रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील पेण शहरामध्ये सध्या पाण्याची समस्या येथील नागरिकांना भेडसावत आहे. भोगावती नदी जी ज्या नदीतून या ठिकाणी पेणकरांना पाणी पुरवठा होतोय तो पाणी पुरवठा दूषित होत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थ करतायत. साधारणतः पन्नास ते साठ हजारची लोकवस्ती असलेल्या या पेण शहरामध्ये पा पिण्याचे पाणी जे आहे ते गढूळ पाणी त्यांना मिळतंय अशा तक्रारी आहेत. आपण नेमकं काय समस्या आहे पाण्यासंदर्भात हे जाणून घेतोय. दादा, काय नाव आपलं आणि काय सांगाल,
नमस्कार, माझं नाव राजेंद्र पाटील आणि गढूळ नाही, थेट गटाराचंच पाणी पेण शहराला पुरवलं जातं आहे. अनेक वेळेला आपण व्हॉट्सअपवर अनेक लोक आपल्या घरातली पाण्याच्या व्हिडिओ टाकतायत. काळं पाणी तर असतंच, अनेक वेळेला कोलंब्या किंवा आळ्या देखील त्या पाण्यातून आलेल्या आम्ही बघितलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे अत्यंत मोठ्या प्रमाणावर रोगराई पसरलेली आहे आणि वारंवार तक्रार करून देखील त्याची दखल घ्यायला कुठलं प्रशासन तयार नाही आहे.
काय आपली मागणी आहे?
पेण शहराला शुद्ध पाणी मिळावं हीच आमची प्रमुख मागणी आहे आणि जे नदीमध्ये घाणेरडं पाणी सोडलं जाते गटाराचं, त्याच्यासाठी सुएज ट्रीटमेंट प्लांट लावावेत, म्हणजे नदी देखील दूषित होणार नाही आणि शहराला शुद्ध पाणी मिळण्यासाठी एक व्यवस्थित चांगल्या दर्जाचा जो या सगळ्या लोकवस्तीला पुरेल असा फिल्टरेशन प्लांट नवीन लावण्याची आव अत्यंत आवश्यकता आहे.
या ठिकाणी जर गटाराचं पाणी आणि दूषित पाणी, सांडपाणी शहराचं पूर्ण जर या नदीला मिळत असेल आणि इथून हे पाणी जर पुढे आपल्या नळातून घरामध्ये पोचत असेल तर साथीच्या आजारांचं काय भय?
मोठ्या प्रमाणावर साथीचे आजार झाले. काविळीच्या साथीमध्ये जवळजवळ पेण तालुक्यामध्ये पाच डेथ झालेले आहेत आणि ह्याच्याच हेच कारण आहे की हेच पाणी आहे. मध्ये मोठ्या प्रमाणावर बर्फाचे गोळे असणारे किंवा बर्फवाल्यांवर ते आरोप टाकण्यात आले की त्या बर्फातून ते होते, पण बर्फवाले हे पेण नगरपालिकेचंच पाणी वापरतात, ते कुठून घरी पाणी बनवत नाही आहेत. त्याच्यामुळे ह्या पाण्यामुळेच हे सगळे रोगराई पसरते.
दादा, आमदार देखील इथले स्थानिक आहेत, पेणमध्येच राहत आहेत, पण हा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सुटू शकतोय का?
आमदारांनी मनावर घेतलं तर पाण्याचा प्रश्न हा तात्काळ सुटू शकतो, कारण नगरपालिकेकडे पुरेसा फंड हा प्रशासनाकडून आलेला आहे, परंतु तो सगळा सुशोभीकरणाकडे वापरला जातोय. तो वर्ग करून शुद्ध पाण्याच्या ज्या प्रक्रियेसाठी जे काही लागेल त्याकडे जर तो वर्ग केला आणि त्यासाठी आमदारांनी पुढारके पुढा पुढाकार घेतला तर तो प्रश्न नक्कीच सुटेल.
महिला भगिनी आपल्यासोबत आहेत. ताई, घरामध्ये जेवण बनवणं असेल, कपडे धुणे असेल किंवा इतर लहान मुलांच्या आंघोळी असतील, ह्या सगळ्या गोष्टींसाठी हे पाणी वापरलं जातं. काय अनुभव आहे तुमचा?
पण अंघोळ आणि कपडे धुणं ह्यासाठी ते पाणी वापरते. कपडे स्वच्छ करतोय की आणखीन खराब करतोय अशी एक परिस्थिती तयार होते आणि त्याच्यामुळे स्किन डिसीजेसचं पण प्रमाण खूप प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आणि पेणवाल्यांना आम्ही आमच्या आमच्या आमदार साहेब पण तेच पाणी पितात, नगराध्यक्ष मॅडम पण तेच पाणी पितात. नाईलाज आहे त्यांचा पण, कारण काहीच त्याच्यावरती पुढे कारवाईच होत नाही तर त्या तरी काय करतील.
एकूणच आपण बघतोय की सर्व लोकप्रतिनिधींपासून सर्वच जण पेणमधले नागरिक ते हेच दूषित पाणी पित आहेत. सर, काय सांगाल, काय नाव तुमचं?
सी आर म्हात्रे सर माझं नाव आहे. या शहरामध्ये होणारा जो पाणी पुरवठा आहे तो दूषित तर होतच आहेत. आमचे माननीय आमदार रविशेठ पाटील यांनी जर मनावर घेतलं तर काही महिन्यातच संपूर्ण शहराला शुद्ध पाणी देऊ शकतात.
सध्या काय परिस्थिती आहे, गटाराचं पाणी येत आहे आणि काय भीती आहे तुमच्या मनामध्ये, काय होऊ शकतं?
लहान मुलांना त्वचेचे जास्त आजार होतात, कावीळसारखी समस्या निर्माण झालेली आहे. कारण ह्याचं सर्व कारण आहे हे फक्त दूषित आणि दूषित पाणीच आहे.
सर, हे पाणी कुठून कुठून येतं? आता आपण बघितलं तर त्या ठिकाणी जनावरांचे अवशेष देखील पडलेले आहेत किंवा केस देखील पडलेले आहेत. हे पाण्याचा जो निस विसर्ग आहे तो कुठून कुठून ह्या गटाराला मिळतो?
साधारणपणे नवीन ज्या वसाहती तयार होतात, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स होतात, त्यांना गटार सिस्टीम टोटली नाही आहे. त्यामुळे ते एका मोठ्या गटारामध्ये सर्व पाणी सोडलं जातं आणि तसंच्या तसं पाणी ते नदीत येतं आणि तेच पाणी पुन्हा लिफ्ट केलं जातं.
आपण बघतोय की अतिशय गंभीर बाब आहे, गटाराचं पाणी पिण्याची नामुष्की पेणकरांना ओढवले. दादा, काय सांगाल, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती पाण्याची?
माझं नाव आहे गणेश तांडेल. गेली बरे पंधरा वीस वर्ष मी पेण शहरामध्ये राहतो आहे, परंतु आत्ता जी ही जी परिस्थिती आहे पाण्याची ती खूपच बिकट आहे. या पाण्यामध्ये अत्यंत जीवजंतू जे धोकादायक शरीरासाठी आहेत ते येत आहेत आणि हे पिण्यास अत्यंत अयोग्य आहे. मी आपल्या चॅनलद्वारे प्रशासन आणि शासनाला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो आहे की आम्हाला लवकरात लवकर शुद्ध पाणी द्या, अन्यथा आमचं कुटुंब एकदम बिकट अवस्थेमध्ये जाईल.
एकूणच आपण बघतोय की पेणकरांवर सध्या पाणीचं पाण्याचं संकट ओढवलेलं आहे. गटाराचं थेट दूषित पाणी जे आहे ते भोगावती नदीला या ठिकाणी येऊन मिळतं आणि हेच पाणी लिफ्ट होऊन जॅकवेलद्वारे ते पाणी पाईपलाईनद्वारे सर्वांच्या घरामध्ये जातं. त्यामुळं साथीचे आजार असतील, त्वचारोग असतील आणि इतरही विविध रोगांना येथील नागरिकांना सामोरं जावं लागतं आहे. प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे. विशेष म्हणजे भाजपचे आमदार जे सत्तेमध्ये आहेत रवींद्र पाटील हे देखील या पेण शहरामध्येच राहतात. त्यांनी जर लक्ष घातलं तर हा प्रश्न जलद गतीने सुटू शकतो असा विश्वास येथील जनतेला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी असतील आणि प्रशासन यांनी ही बाब मनावर घ्यावी आणि पेणकरांच्या आरोग्याशी जो खेळ होतोय, जो जीवित रोगांना येथील नागरिकांना सामोरं जावं लागतंय, प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे. विशेष म्हणजे भाजपचे आमदार जे सत्तेमध्ये आहेत रवींद्र पाटील हे देखील या पेण शहरामध्येच राहतात. त्यांनी जर लक्ष घातलं तर हा प्रश्न जलद गतीने सुटू शकतो असा विश्वास येथील जनतेला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी असतील आणि प्रशासन यांनी ही बाब मनावर घ्यावी आणि पेणकरांच्या आरोग्याशी जो खेळ होतोय, जो जीविताशी खेळ होतोय तो थांबवावा अशी मागणी आता पेणकरांकडून जोर धरताना दिसतंय. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.